हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील 48 तासात महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता असून उर्वरित भागात ढगाळ वातावरण राहणार असून काही ठिकाणी थंडी वाढण्याची शक्यता आहे. पूर्व आसाम, अरुणाचल प्रदेश, लक्षद्वीप आणि दक्षिण केरळमध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता असून दिल्लीत तापमानाचा पारा घसरल्याने पंजाब आणि हरियाणामध्ये दाट धुके पडण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रात देखील काही जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाने जारी केलेल्या अंदाजानुसार तामिळनाडूमध्ये 15 ते 17 डिसेंबर, केरळ आणि माहेमध्ये 16 ते 18 डिसेंबर तर लक्षद्वीपमध्ये 17 आणि 18 डिसेंबर दरम्यान हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीचाही अंदाज वर्तवण्यात आलाय. केरळमध्ये येत्या 48 तासात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला असून जम्मू काश्मीर, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबादमध्ये हलका पाऊस आणि हिमवर्षाव होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार भारतातील दक्षिणेकडील राज्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. या तामिळनाडूमध्ये 15 ते 17 डिसेंबर, केरळ आणि माहेमध्ये 16 ते 18 डिसेंबर तर लक्षद्वीपमध्ये 17 आणि 18 डिसेंबर दरम्यान हलका ते मध्यम पाऊस पडणार असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे.